Pavitra portal shikshak bharti टप्पा 2 जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी पोर्टलवर पुन्हा एक नवीन सूचना आली. बघा, सदर सूचनेमध्ये नेमके काय आहे, हा बदल नाही केल्यास भरतीतून बाहेर, नेमकी काय सूचना आहे ते सविस्तररित्या आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ही पोर्टलवरती सूचना आहे दिनांक 9 एप्रिल 2025ची. या ठिकाणी म्हणतो तो पवित्र पोर्टलमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत, स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करणे याबाबतच्या पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक 10 मार्च 2025 व 12 मार्च 2025च्या सूचनांचे अवलोकन करावे. खाली काय म्हणतो, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग अर्थातच SEBC या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांना प्रवर्ग बदल करण्याबाबत दिनांक 10 मार्च 25 ते 21 मार्च 25 या कालावधीत सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त करण्यास अडचणी निर्माण झाल्याचे विनंती अर्ज विचारात घेता 10 एप्रिल, बघा मित्रांनो, म्हणजे आज 10 एप्रिल ते 14 एप्रिल 2025 अखेर बदल दुरुस्ती करता येईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दिनांक 10 मार्च 25 व 12 मार्च 25च्या सूचनांचा विचारात घेऊन आवश्यक कार्यवाही करावी. म्हणजेच SEBC प्रवर्गासाठी पुन्हा आपल्या स्वप्रमाणपत्र म्हणजे अर्थातच सेल्फ सर्टिफाईडमध्ये एडिट करण्याची संधी पुन्हा देण्यात आलेली आहे. तरी सदर उमेदवारांनी ही बाब लक्षात घेता आपल्या पवित्र पोर्टल लगेच लॉग इन करून दुरुस्ती करून घ्यावी ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.